पालघर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पालघर आगारातील एका एस टी बस महिला वाहकाचा ड्युटीवरच मृत्यू झालाय. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सकाळच्या सुमारास ही घटना घडली. मंदा गुरुनाथ काळे असं मृत महिलेचं नाव आहे. मंदा काळे अविवाहित असून ही वाडा तालुक्यातील सापने गावची रहिवाशी होती. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे त्या कामावर गेल्या. पालघर ते सातपाटी अशा दोन फेऱ्या मारल्यानंतर त्यांना पालघर ते कल्याण अशी ड्युटी करायची होती. तत्पूर्वी त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने विश्रामगृहात त्यांनी थोडासा आराम केला. मात्र अचानक मंदा यांच्या प्रकृती खालावली. अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मनोर येथील रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर डॉक्टरांनी त्यांना सिल्वासा येथे हलवण्याचा सल्ला दिला. परंतु रुग्णवाहिकेतून नेत असतानाच वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. आपल्या सहकारी मैत्रिणीच्या निधनाचं वृत्त समजताच तिच्यासोबत काम करणाऱ्या महिला वाहकांनी आपले कर्तव्य बाजूला ठेवून घटनास्थळी धाव घेतली. या घटनेनं परिसरातून मोठी हळहळ व्यक्त होत आहे. माणसांनी आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. कधी कोणाला काय होईल हे सांगता येत नाही. याविषयी आपण काय करू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.